कधी दुष्काळ तर कधी अवकाळीचा झळा सोसणाऱ्या धाराशिव जिल्ह्यातील भूम तालुक्यामध्ये धाराशिव इको व्हिलेज जे आहे ते साकारण्यात आलेलं आहे. धाराशिव जिल्ह्यातील भूम तालुक्यातील हांडोगरी गावात हे इको व्हिलेज जे आहे ते साकारण्यात आलेलं आहे. आपण या ठिकाणी हांडोगरीच्या या परिसरामध्ये आहोत. येथील एका शेतकऱ्यांनी संपूर्ण आपल्या शेतीमध्ये अशा पद्धतीने हे इको व्हिलेज साकारलेलं आहे. जवळपास 1.5 लाख झाडांची लागवड जी आहे ती संपूर्ण या परिसरामध्ये करण्यात आलेली आहे. जर पाहिलं तर भूम तालुक्यात मोठ्या प्रमाणात डोंगराळ प्रदेश आहे आणि याचा वापर करून, सुयोग्य अशा पद्धतीने वापर करून हे अनोखं असं पर्यावरणपूर्वक जे इको व्हिलेज आहे ते कुठेतरी साकारण्यात आलेलं आहे. यामध्ये जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणात औषधी वनस्पती असतील, त्याचबरोबर ध्यान केंद्र असेल, स्विमिंग असेल, वाचनालय असेल, याचबरोबर जे काही नागरिकांना जे काही इथं पर्यटक येणार आहेत त्यांच्यासाठी विविध सोयीसुविधा ज्या आहेत ते कुठेतरी उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. जी वडिलोपार्जित शेती आहे या शेतीमध्ये कुठेतरी बाळासाहेब पाटील हंडोगरीकर जे की येथील एक प्रगतिशील शेतकरी म्हणून त्यांची ओळख आहे, त्यांनी संपूर्ण हा जो प्रकल्प आहे तो या ठिकाणी उभा केलेला आहे. नेमकं हा प्रकल्प उभारण्यामागे त्यांची काय त्यांचा उद्देश आहे, कशा माध्यमातून त्यांनी हे सगळं जपलेलं आहे, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. मला सांगा, एक अनोखा असं तुम्ही गाव जे आहे ते कुठेतरी या संपूर्ण परिसरात विसावण्याचा प्रयत्न केलेला आहे. काय नेमकं कुठून तुम्हाला ही सगळी कल्पना सुचली?
माझा मुलगा आदित्य पाटील पुण्याहून गव्हर्नमेंट कॉलेजचं BTech civil झालेला आहे. त्याची कल्पना ही की पोल्युशन मुक्त भूम तालुका झाला पाहिजे, त्यामुळे इथं त्यांनी 1.25 लाख 1.5 लाख झाडं लावलेली आहेत आणि खूप मेहनत करून हे सगळं उभा केलेलं आहे. इथं जिम आहे, लायब्ररी आहे, मेडिटेशन सेंटर आहे, लोक येतात राहतात, त्यांची सगळी सोय आहे इथं या ठिकाणी आणि पूर्ण काय जे पाहिजे ते सुविधा या ठिकाणी उपलब्ध केलेल्या आहेत. तरी नागरिकांनी याचा फायदा घ्यावा, कारण या ठिकाणी SP साहेब जे आहेत ना, इथं आमच्या इथं कुलकर्णी साहेब म्हणून होते उस्मानाबादला, त्यांनी पण 10,000 झाडं लावून दिलेले तिथं डोंगराळ भागामध्ये सगळी वनस्पती औषधी झाडं त्यांनी पण लावून दिलेले आहेत. मोठं कार्य केले त्यांनी. अशा प्रकारे या ठिकाणी आम्ही सुविधा दिलेले झाडं वनस्पती लावून.
तुम्ही सांगितलं वनस्पती मोठ्या प्रमाणात लावली, वनस्पती असतील, झाडे असतील, ते सांभाळायचं म्हणलं तर मोठ्या प्रमाणात पाणी लागतं. कसं दुष्काळी भाग म्हणून आपल्या इकडे ओळखला जातो, कसं व्यवस्थापन करता पाण्याचं?
पाण्याचं आम्ही इथं बोर घेतलेले आहेत, विहीर आहे आणि पाईपलाईन तयार केलेली आहे. इथं जवळ धरण आहे, धरणातून पाईपलाईन केलेली आहे. दुष्काळ 2 वर्ष दुष्काळ होता, ह्या 6 वर्षामध्ये दुष्काळात सुद्धा आम्ही झाडं झुपली आणि या वर्षी तर एवढा पाऊस झाला, पावसात सुद्धा झाडं आम्ही जपली, त्याला काही विजा होऊ दिलेली नाही. अशा प्रकारे आम्ही पूर्णपणे सर्व.
कुठल्या औषधी वनस्पती आहेत, कसा प्रतिसाद लाभतोय पर्यटकांचा?
आता हिरडा, भेडा, गजगा किंवा बिबा वेगवेगळ्या प्रकारचे आहेत. ते सर्व वेगवेगळ्या प्रकारची झाडं आम्ही इथं या ठिकाणी लावलेली आहेत आणि ती झाडं पुढील काळामध्ये खूप आयुर्वेदिक याच्यासाठी खूप.